समस्त ग्रामस्थ कडा आयोजित श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सवानिमित्त या ठिकाणी गेल्या 7 दिवसापासून ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व संत कथा आयोजित केलेली आहे. सकाळी पहाटे 4 वाजता काकडा भजन असतं. त्यानंतर ज्ञानेश्वरी पारायण 10 वाजता सुरू होतं. नंतर संत कथा दस महाराज सांगतायत. त्यानंतर हरिपाठ असतो. आज संत ज्ञानेश्वर माऊलींच्या 750व्या जयंतीनिमित्त ग्राम प्रदक्षिणा म्हणून आम्ही या श्री महेश मंदिराला प्रदक्षिणा केलेली आहे. आणि यानंतर आणखी एक सांगायचं म्हणजे आज 15 ऑगस्ट आहे आणि आज श्रीकृष्ण जन्माष्टमीचं कीर्तन आहे. कृष्णाचा जन्म होणार आहे असा त्रिवेणी संगम या ठिकाणी घडून आलेला आहे. संध्याकाळी हरिभक्तपरायण घुगे महाराज यांचं सुश्राव्य असं कीर्तन होणार आहे. त्याच्या अगोदर श्री हरी महाराज चांगुणे यांचं पण प्रवचन होणार आहे. त्यानंतर फराळाचा कार्यक्रम होईल. धन्यवाद.
सद्गुरुं शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंद मीशमाळम दिवल्लभम. यावर्षी गेल्या अनेक वर्षापासून चालत असलेला श्री क्षेत्र कडा, गुरुवर्य मदन महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या भूमीमध्ये मदन महाराजांनी लावून दिलेली परंपरा म्हणजेच श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी गेल्या अनेक वर्षाची परंपरा चालू आहे. आणि याही वर्षी मोठं महत् भाग्याने अगदी त्रिवेणी संगम या ठिकाणी आम्ही साधत आहोत. आज या ठिकाणी 79वा 15 ऑगस्ट भारत स्वतंत्र होऊन 79 वर्षे झाले, तोही या ठिकाणी आजचा महोत्सव संपन्न होत आहे. तसंच ज्ञानेश्वर महाराज यांचा जयंती उत्सव, जन्मोत्सव तोही या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्यासाठी सर्व महेश मंदिरातील ट्रस्टी असणारे आयोजक संयोजक मंडळी यांनी मोठं कष्ट घेऊन या ठिकाणी ज्ञानोबारायाची प्रतिमा, पालखी याची दिंडी प्रदक्षिणा काढून या ठिकाणी ज्ञानोबाराय यांचा जन्मोत्सव साजरा केलेला आहे. तसेच आता जन्मोत्सव साजरा झालाय, त्याच्यानंतर हरिपाठ होईल, नंतर श्री हरी महाराजांचं प्रवचन होईल आणि रात्री ठीक 10 ते 12 या वेळेमध्ये भगवान श्रीकृष्ण यांचा जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यांचं कीर्तन, जन्मोत्सवाचं कीर्तन गुरुवर्य श्री श्रीनिवास महाराज घुगे यांचं या ठिकाणी सुश्राव्य असं कीर्तन होणार आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. तसेच उद्याच्याला या सप्ताहाची सांगता पूजनीय गुरुवर्य आदरणीय सगळ्यांचं हृदयस्थान असणारे गुरुवर्य बबन महाराज बहिरवाल यांचं ठीक सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये काल्याचं कीर्तन होऊन या सप्ताहाची सांगता होणार आहे. रामकृष्ण.